लातूर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी हितावह असणारे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी सर्व शासकीय विभागांनी प्रयत्न करावेत. जिल्ह्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रशासनाने अधिक गतीने आणि समन्वयाने काम करावे, अशा सूचना पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी आदींची उपस्थिती होती. भारतातील राजस्थान येथील कोटा शहरानंतर शैक्षणिक केंद्र म्हणून नवारुपाला येत असलेल्या लातूर शहरात आता मटका जुगार गुटखा अंमली पदार्थाची विक्री तसेच जमिनीवरील कब्जे अशा प्रकारचे अवैध धंदे वाढत आहेत. ही बाब अत्यंत चिंतेची आहे असे नमूद करून या प्रकारांना त्वरित प्रतिबंध घालावा अशी मागणी जिल्ह्याचे पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थित झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख यांनी केली. लातूर शहरात आणि जिल्ह्यात नुकत्याच घडलेल्या काही खून प्रकरणाचा तपास अत्यंत जलद गतीने करून आरोपींना त्वरित अटक झाली आहे. याबद्दल बैठकीदरम्यान पोलीस यंत्रणेचे कौतुक करून वाढत चाललेल्या अवैध व्यवसायाला आळा घालण्यासाठी या यंत्रणेने तत्परता दाखवणे आवश्यक असल्याचेही याप्रसंगी त्यांनी म्हटले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.